नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, प्रतिमा आत्याशी बोलण्यासाठी सगळ्यांनी प्रतिमा आत्याला थांबवलेलं असतं आणि तुम्हाला कोणी सांगितलं होतं की सायली दवाखान्यात ॲडमिट आहे आणि हे सत्य तर आम्ही तुमच्यापासून लपवलं होतं. तेव्हा ती सांगायला तयार नसते. रविराजही तिला काळजीपोटी विचारतो, तुझ्यावर बाहेर हल्लाही झाला तर तोही शोधून काढायचा आहे, त्याच्यासाठी आम्हाला सत्य सांग का, तुला कोणी सांगितलं, अस्मिताने सांगितलं का? अस्मिता लगेच चिडते, नाही नाही मी नाही सांगितलं. मध्येच ना लगेच सगळेजण तिच्याशी बोलत असताना ती सांगू लागते की मला प्रियाने सांगितलं. मग प्रिया घाबरते. अस्मिता दरवेळेप्रमाणे तिची बाजू घेऊन बोलू लागते. दरवेळेला ह्या सायलीमुळे काही ना काही प्रॉब्लेम होतात आणि बिचारे तन्वीचं नाही तर माझंच नाव घेत असतात सगळेजण, बिचारीने काहीच केलेलं नसेल असं म्हणून ती तिची बाजू सावरत असते. कल्पना तिच्या मुलीला अस्मितेला सांगतात की शांत राहा, इथे विषय काय चालू आहे आणि तू काय ओढाताण करत आहे विषयाची. रविराज तन्वीला विचारू लागतात तेव्हा तन्वी गोड बोलून सगळं काही रडून जिरवून टाकते. तिला त्या गोष्टी कोणीही पॉईंट आऊट करत नाही. मग इकडे आपल्याला असं पाहायला मिळेल की सायली अर्जुनला विचारू लागते, काय झालं, तुम्ही एवढी मोठी गोष्ट मला माझ्यापासून का लपवली, त्यांच्यावरती हल्ला झाला हेही तुमची तुम्ही माझ्यापासून लपवलं, माझ्यापासून लपवायची काय गरज होती तुम्हाला? तेव्हा अर्जुन सांगू लागतो, तुमची तब्येत इतकी खराब होती, आधीच तुमच्या जीवावर बेतलेलं होतं आणि तुम्हाला एवढं मोठं टेन्शन देणं त्यावेळेला योग्य नव्हतं. जर तुम्हाला काय झालं असतं तर सगळ्यात पहिले तुमच्या आधी माझाच जीव गेला असता. असं म्हटल्यानंतर लगेचच सायली त्याच्याकडे पाहू लागते. जवळजवळ त्याने त्याच्या प्रेमाची अर्धी कबुली देऊनच टाकलेली असते. इकडे प्रिया ताबडतोब नागराज यांची मीटिंग घेते आणि सगळ्यांसमोर बोलत असते की तुम्ही सगळेजण मिळून तर तिला मारणार होतात. महिपतलाही म्हणत होती, काय झालंय, तुम्ही तर अजून काहीच केलं नाही, ती प्रतिमा अजून जिवंत कशी? साक्षी तिला म्हणते, तू तुझ्या कामाशी काम ठेव, आम्ही आमचं काम बरोबर चोख करत आहोत. तेव्हा मात्र प्रिया म्हणते, मी माझ्या कामाशीच काम ठेवणार आहे, आता मी माझं काम चोख करणार आहे, त्या सायलीलाच मी झोपेच्या गोळ्या देऊन मारून टाकणार, म्हणजे सगळा काही विषय तिथे संपून जाईल. सायलीच सगळ्या गोष्टी शोधत आहे ना, जर सायली ह्या जगात राहिलीच नाही तर ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणारच नाही. आता पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा.